नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील MD drugs प्रकरणात पालकमंत्र्यांनी पोलिसांना सक्त सूचना केल्या आहेत. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेत. विट्यातील ड्रग्ज प्रकरणात कारवाई केलेल्या पोलिसांना 10,000 रुपयांचे बक्षीस जाहीर केलंय. सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी पोलिसांनी मोहीम उघडावी अशी सूचना देखील पालकमंत्र्यांनी केली आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी प्रजासत्ताक दिनी सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्याच्या सक्त सूचना पोलीस विभागाला दिल्या होत्या. त्यानंतर दोनच दिवसात vita येथील कार्वे MIDCत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे 30 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले. आज पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थित स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह टीमचे प्रमाणपत्र आणि कॅडबरी देऊन कौतुक केले. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या या टीमला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत रोख 10,000 रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. vita ड्रग्ज प्रकरणात आणखीन कोण आरोपी आहेत का याचा कसून तपास करण्याच्या सूचना देखील पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले,
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला 30 कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी SPना कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू नाही तर CSR माध्यमातून करू. पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकाने हा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.